भक्तीच्या महासागराची आई कलावती आई चरित्र भाग 15. मोक्षाची तळमळ आणि गृहत्याग. रुक्माबाईंचे मत बदलावे म्हणून घरात राहून देवाची कृपा संपादन करता येते, हा विचार रुक्माबाईच्या मनावर ठसविण्यासाठी बाबुरावांनी प्रयत्न केले, पण तोच पुढे थोड्याच दिवसात बाबुराव स्वर्गवासी झाले. त्यानंतर रुक्माबाईंनी अवघी 4च वर्षे जरी संसार केला तरी तो नीटनेटका असाच झाला. त्यामुळे त्यांच्यावर खुश होऊन देवाने आपल्या षडगुणैश्वर्यापैकी बहुमोल असे वैराग्यरूपी ऐश्वर्य त्यांना बहाल केले. परंतु देवाची गुप्तकरणी सामान्य माणसांना कशी कळणार? रुक्माबाईंना रात्रीची थोडीसुद्धा झोप लागत नसे. जरासा डोळा लागला की त्यांना भास होत स्वप्नातही असताना उठ, हुबळीला कधी जाणार असे कोणीतरी आपल्याला सारखं विचारित आहे असे त्यांना वाटे. त्यामुळे त्या दचकून उठत. त्या समी, हे प्रभो, तुझ्या सेवेला जर हा देह लावणार नसशील तर माझी या देहातून एकदा सुटका कर. या दुःखरूप कूपात गटांगळ्या खात राहणे मला नको आहे. अशा प्रकारे त्या प्रार्थना करीत असत. मुलाला 3.5 महिने झाल्यावर एके दिवशी घरात राहणे असह्य होऊन देवाला उद्देशून त्या म्हणाल्या, हे किशन, तू कोठे लपून बसला आहेस रे? अजून माझा येथील अन्नपाण्याचा ऋणानुबंध संपला नाही का? जगात पापाचे बीज पाहिजे म्हणून मला तू येथे ठेवणार आहेस की कसे? अथवा माझी तळमळ खरी नाही म्हणून तू येता येता थांबलास? आपल्या पायाजवळ मला नेले तर माझे मन मुलांकडे ओढ घेईल या भीतीने जर तू येत नसशील तर त्यांनाही खुशाल तू घेऊन जा, पण एक वेळ माझी या बंधनातून सुटका कर. त्यांच्या या प्रार्थनेला देव लगेच धावला. त्याच रात्री उष्प काळी उठून हुबळीला जा असा रुक्माबाईंना दृष्टांत झाला. त्याप्रमाणे दुसरे दिवशी पहाटे 5 वाजता सर्वांनी झोपलेली वेळ पाहून रुक्माबाई हुबळीला जाण्यासाठी एका वस्त्रानिशी घरातून बाहेर पडल्या. यावेळी गुरुप्रसाद मिळविण्यासाठी त्यांनी फक्त गृहत्यागच केला असे नसून अगदी अल्पवयीन अशा 2 सुंदर अर्भकांचा मायामोहही जुगारून दिला होता. त्यावेळी त्यांच्यापाशी एक पैसाही नव्हता. गंगावळी नदीपर्यंत त्या चालत गेल्या व पुढे नावेतून पैलतीरी म्हणजे अंकोल्याला जाऊन बसमध्ये बसल्या. तसेच मूल अंगावर पीत असल्यामुळे दूध सारखे वाहत होते. अंगावरचा पद दुधाने भिजलेला पाहून बसमध्ये बसलेल्या बायकांची भलतीच समजूत झाली.
त्या परस्परांमध्ये कुजबूज लागल्या. एका बाईने विचारले, तुम्ही कोठे चालला? अंगावरचा पदर भिजला हे कसे? त्यावेळी रुक्माबाईने आकाशाकडे बोट केले. त्या खुणेचा पण एकेकानी एकेक अर्थ करून सर्व आपापले डोळे पुसू लागल्या. संध्याकाळी 5 वाजता हुबळीच्या मोटारस्टँडवर सुखरूपपणे रुक्माबाई पोहोचल्या. त्यावेळी मठात जाण्यासाठी बसची सोय नसल्याने त्यांचे चालत मठात जाणे झाले. आश्चर्याची गोष्ट ही की वाटेत नावाड्याने मोटारवाल्याने भाड्याचे पैसे त्यांच्याजवळ मुळीच विचारले नाहोत. रुक्माबाई मठात जाऊन पोहोचल्या ते संध्याकाळचे 6:50 झाली होती. त्यामुळे त्यांना महाराजांची भेट होऊ शकली नाही. कारण त्यावेळी महाराज रोज संध्याकाळी 6ला हळेहुबळी येथे वस्तीला जात आणि सकाळी 6ला परत येत. मठात सहवासार्थ राहिलेल्या मंडळींनी रुक्माबाईंची विचारपूस करून त्यांना तेथील धर्मशाळेतील एका खोलीत उतराव्यास जागा दिली. तो दिवस म्हणजे इस 1927 मधील मार्गशीर्ष चतुर्दशी होय. दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता टांग्यातून महाराज मठात आल्यावर भक्तगणांनी त्यांना आरती ओवाळली. त्यानंतर त्यांच्या दर्शनाला सुरुवात झाली. रुक्माबाई जेव्हा दर्शनाला गेल्या तेव्हा त्यांना उद्देशून, आलीस, तुझीच मी वाट पाहत होतो, असे महाराजांनी उद्गार काढले. क्रमशः कलावती आई चरित्र आवडल असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माझे व्हिडिओ रोज पहा आणि भक्तिरसात सहभागी व्हा. आपल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल मनःपूर्वक धन्यवाद.